अ, ताई, काय सांगाल, जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईवर आपण महत्वाची बैठक घेतलेली आहे, कोणकोणते मुद्दे घेतले?
मला असं वाटते दादा, आम्ही बावीसशे कोटी त्या जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशनचे अंतर्गत आपण आणले आहे आणि जे कडीमालचं आमचं जे तालुक्याचं जे गाव आहे चिखलदराचं, तिथे खूप वर्षापासून पाणी टंचाई खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात होती. फॉरेस्टचे जे केंद्र राज्याचे दोन्ही फॉरेस्ट आम्ही क्लिअरन्स करून आणलं. यावेळीच आम्ही जे प्रयत्न करत होतो की या पाणी टंचाईमध्ये पूर्ण झाला पाहिजे, ते येणाऱ्या भविष्यामध्ये ते होईल, त्याची क्लिअरन्स पूर्ण आलेली आहे. असेच बरेचसे जलजीवन मिशन अंतर्गत जेही टाक्या बनलेल्या आहे, काही पाईपलाईन नाही पोचत आहे, काही खारपान पट्टा आहे आमच्या, तिथे पाणी कसं पुरवलं पाहिजे, गोड पाणी आम्ही कसं दिलं पाहिजे. बरेचसे दर्यापूरचे आहे, अंजनगावमधले आहे, भातकुली खाऱ्यापट्ट्याचा पूर्ण पाठ आहे, तिवसा प्रॉपर जे एवढं मोठं राजकारण होत आहे त्याच्यावरही आम्ही बोललो की राजकारणामुळे त्या तिवसा तालुक्यामधलं जे प्रॉपर शहर आहे तिथे पाणी पुरवठाची जी योजना एवढी मोठी ते का होऊन नाही राहिली आहे, त्याच्या मागे का राजकारण चाललेलं आहे. तर आज मी तेच अधिकाऱ्यांना विचारलं की लवकरात लवकर त्यांना पाणी पुरवलं आपण तर मला वाटतं राजकारण बाजूने गेलं चुलीत, पण पाणी आपण जर पाजू शकलं नाही तर आपण काहीच करू शकणार नाही. ते कंटिन्यू आम्ही तेच पाठपुरावा करत आहे. आता बरेचसे कामं पूर्ण झाले, बरेचसे कामं अजूनही पूर्ण झाले नाहीये, तर त्याच्यासाठीच आपण पाणी टंचाईची मीटिंग घेतली. कुठे आपल्याला यावेळी टँकरनी पाणी पुरवठा करावा लागेल, हा सगळी गोष्टी आपण माहिती घेत आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये मेजॉरिटी असे खूप कमी गाव आहे जिथे टँकरनी अजूनही पाणी पुरवठा होता आणि तेच आमच्या जिल्ह्यामध्येही बरेचसे असे पट्टे आहेत जिथे पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून आपल्याला टँकर पुरवावं लागतं. तर हे सगळी गोष्टी आपल्यासाठी चांगली नाही आहे. सब डिव्हिजन हेडक्वार्टर आहे आमचं, हेडक्वार्टरमध्ये जर पाणी टंचाई अशी असेल दहा दहा दिवस एक एक गावामध्ये, जसं आसरा आहे, साहेत आहे, इथे दहा दहा दिवस पाणी पुरवठा होत नाही, खारपान पट्टा आहे, तर टाक्या झाल्यानंतरही आम्ही बोर करून घेतोय, बोर फेल होत आहे, तर मग दुसरा पर्याय काय आहे? सगळी गोष्टी आपण आज पाणी पुरवठ्याच्या मीटिंगमध्ये घेतलं. पॉझिटिव्हिटी किती पट आपण काम करू शकतो तेच आपण मीटिंगमध्ये घेतलेली आहे.